हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल. आणि माझा आज दिवस थोडा बिझी आहे, कारण माझ्या घरी ना परित्राण पाठाचा प्रोग्राम आहे. भंतेजी पण येणार आहे. तर थोडं आज ना जरा गडबड आहे कामाची. आंघोळ वगैरे झाली, केस वगैरे धुवून झाले. हा, आत्ताच मी केसाला काळं लावलं होतं, तरी पण थोडे थोडे पांढरे केस आलेच आले. तर आता फुलांची रांगोळ वगैरे काढायची आहे. अंगणात काढली मी थोडीशी रांगोळ, पण घरात वगैरे अजून काढायचीच आहे. थोडं अजून डेकोरेट व्हायचंच आहे घर. आणि आता मी माझा दार वगैरे सजवलं, कसं डेकोरेट केलं ते मी दाखवते तुम्हाला. तर चला, हे बघा रांगोळ. उन्हाने काही बरोबर येत नाही. आता जवळपास 12 वाजले. आणि हे आहे माझं फ्रंट दार. हे ग्रिलचं दार आहे ना, त्याच्यामुळं मला बरोबर काही सजवता येत नाही. तर मी हे एक मिनिट बंद करते दार. नंतर बघा आता, हे बघा, हे असं थांब, अरे बा, थांब, हो ना, आतमध्ये जा, मला दाखवतं ते थोडं. सरक सरक सरक. <laughs> निरू ऐकत नाही. तर बघा, आणि हे असं साईडनी हे असं लावलं. मी ऑनलाईनच बोलवले येलो कलरचे मिशोवरून. हे बघा, आणि हे जे आहे बाजूचे ऑरेंज प्लस येलो, ते मी इथूनच घेतलेले आहे मार्केटमधनं. हे बघा, असे. कशाला ओरडते? हां, गेट खोला. तर अशा पद्धतीने मी हे दार सजवलं, मेन डोअर. आणि आता मी आतमधलं दाखवते. हे बघा, इकडे अजून काहीच नाही, फक्त ह्या टी टेबलवरती रनर टाकून झाला, ही उरली. आणि हे बघा, मी नवीन पडदे लावले. दादू इकडे आहे, बाहेर नाही जाऊ. आणि हे बघा, पहिले ना खिडकीच्याच वरून होते, आता मी असे लावले. एकदम याच्या स्लाबपासून घेतलेले आहे. आतमध्ये आहे असे क्रीमिश व्हाईट कलरचे शिअर कर्टन आणि बाहेरून असे जाड पडदे लावले मी, कारण माझ्या POPच्या याला मॅच होतात. हे बघा, ही आहे POP आणि हाच कलर मी पडद्यांना घेतला. हे बघा, असं <laughs> असे असं आहे. आणि इकडलं अजूनही काहीच झालेलं नाही. हे बघा, इकडे रांगोळ वगैरे काढायचे आहे. इथे एक फ्लॉवर पॉट ठेवला माझा एल कलरचा सॉरी, एल आकाराचा सोफा आहे, पण ते इथे असे मी पडदे लावले ना, तर इथे पडदे लावले ना, असा जर पडद्याच्या बाजूनं जर सोफा ठेवला तर माझ्या पडद्याचं ना पूर्ण बाहेर नाही त्याला, तर माझ्या पडद्याचा एकदम गेटअप चालला जाते. तर त्याच्यामुळं ना मी सोफा आता असा लावला, इथे एक फ्लॉवर पॉट ठेवलं. आणि मग ही पूजा उचलल्यानंतर मग माझा सोफा नेहमीप्रमाणे ह्या वॉलपेपरजवळ येणार एल आकाराचा. आणि हे बघा इकडे थोडं सजलं असं. हे TV panel आहे, <clears throat> मनी प्लांट ठेवला इथे. हे आहे ना मी आणि राणीनं घरी बनवलं. आणि हे पण दार, असं दार, एक रॉड होता पडद्याचा. हां, <laughs> मधात फोन आला ना. हा बघा, असा इथे मी वेल लावलेला आहे. आणि हे मी मिशोवरून घेतलेलं आहे. मी दाखवलं पहा एका शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवलं. हे पिंक कलरचं तोरण मी मिशोवरून घेतलेलं आहे. हे पण माझं मिशोचंच आहे. आणि ही क्यूटसी बाहुली मस्त दिसते. आणि हे जे आहे ना, हे व्हाईट कलरचे, हे मोगऱ्याचे, हे जे मोगऱ्याचे आहे ना हे, तर हे मी मार्केटमधूनच घेतले. आधी आलेले पाहुणे. आई नाही आली?
हे ऑटो नाही येऊन राहिले म्हणते ना.
अच्छा, संध्यासोबत पाहिजे. राहू द्या खुलस दार. पाहुणे आले, पाहुणे, या या. का बरं इतका वेळ लावला? असाच म्हणजे 1 वाजताचं आमंत्रण होतं ना. किती वाजले आता? 3 वाजले, 3. सौम्या पण आली का? सौम्या नाही आली का? अच्छा, तुम्ही आले का? अरे बापरे तनू, अरे बापरे, ड्रेस कधी घेतला? आ? अरे बापले, छान छान, सुंदर सुंदर. <laughs> हो, दादाचा बर्थडे आहे ना. ये मा, ये.
रांगोळी मिटली पावसानं.
हो, रांगोळ काढली का पाऊसच येते. चला या. आणि साडी सांभाळून ये जा, कारण नाही का हे इथं नाही का असं डेकोरेशन केलेलं आहे ना. <laughs> आत्ताच निहारनं निहारचंच नाव येते. आत्ताच निहारनं मोडलं नाही बा. सौम्या पण आली, अजून पाहुणे आले. हे बघा, मी इथे दारात अशी हे लाल कलरची आहे ना, ती ही बॉर्डर रांगोली मी बोलवली ऑनलाईन. ते तिथे गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या. बाई बाई थांबा.
बरोबर गेली. आणि इथे दोन झेंडूचे फ्लावर ठेवून झेंडूच्या पाकळ्या टाकल्या अशा. हां, ते ऑनलाईन घेतलं मी, बोलवलं मीशोवरून. हो, ते प्लास्टिक काढलं तर चिपकते, पण मी काही चिपकवलं नाही. ते असंच आहे, फक्त आपल्या साड्या नाही.
नाही.
सौम्या, हो, पण आपल्या भंतेजीला कुठं जमते? का बरं इतका वेळ लावला? काय अगं, एकचा किती वाजले? 3 वाजले आता, 3. काय?
3 वाजले पण आम्ही आता ऑटोनं आलो, त्याच्यामुळे आम्हाला वेळ झाला.
मग? चला या. तुझे पप्पा कुठे गेले का?
पप्पा बाहेर गेले.
थोडा वेळ. हां, हे बघा, आज परित्राण पाठ आहे, वर्षावास समाप्ती होणार आहे. त्याबद्दल मी हे असं डेकोरेट केलं छान असे. ते गुलाबाचे फ्लावर ठेवले, कलश आणि हा ग्रंथ आणि इथे फ्रूट्स आहे, इकडे पण फ्लावर आहे. आणि ह्या आम्ही उरली स्टँड मी मिशोवरून बोलावले. हे बघा, मिशोवरून बोलावलेले आहे उरली स्टँड. आणि या मेणबत्त्या पण मी तिथूनच बोलवल्या आहे. हे बघा, व्हाईट. राणी केक आणायला गेली. ही रंगोली मॅट पण मी मिशोवरूनच घेतली. कसं वाटलं डेकोरेशन सौम्या?
खूप सुंदर.
खूप सुंदर ना?
वाव.
नाही नाही, भंतीसोबत मग अशीच.
हिरोईन तर खूपच सुंदर सुंदर ड्रेस दिसते का तुझं?
चला, चला मग. चला मग. एवढ्या झाडाच्या अडकून घेतलं, मेरी आली का पाहिजे पाणी देताना, हा? वाटीत लावले असते.
नाही, नाही, असू द्या.
नाही, मग ते का काढले?
निघते ते, निघता, निघून जातं ना.
बसा.
बस बरोबर.
कारण मग या बाकीच्या सगळ्या जॉबवाल्या आहे ना.
नाही, कसं संडेवाल्या.
प्रवचन भरपूर दिवस.
आणि हिने ना वेळ लावला फोन करायला. मी हिला किती दिवसाचं सांगून ठेवलं की त्यांना लवकर फोन कर.
नाही, नाही, पण सांगितले असतं तरी पण यांना दुसरीकडे जेवणाचं
नाही, नाही, मग ते आपल्याकडे आधी आले असते ना. तू, त्यांनी काय सांगितलं की तुमचा फोन यायच्या आधी.
तुमच्याच नव्हत्या ना, तुमचा फोन केला तेव्हा 3 दिवस हातानं आम्ही मग जेवण कोण सांगते तिकडे नागवाडीला?
नाही.
हे हिनंच वेळ दिला फोन करायला.
तसे देशपांडे लेआउट आहे.
खूप
कोण सांगते? देशपांडे लेआउट तर असं आहे, फक्त बंगले आहे.
बंगले आहेत ना?
कोणी सांगत नाही.
हो ना, मग म्हटलं वर्षावासानिमित्त
आता आहे ना वर्षवासानिमित्त आपल्या विहारामध्ये कार्यक्रम.
Bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato santati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanena puññena mettena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ milāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Gandhasamphārayuttena dhūpena sugandhinā pūjāya pūjanīyaṃ. असं ठेवायचं.
दोन्ही हाताने.
असं ठेव भगवान. असं. हा? प्रणाम कर बरं, प्रणाम कर बरं भगवान. बसता येते का तुला?
नाही करायचं.
करायचं नाही.
नाही तर बसा, बसा. हा, बसा. हा, अशा करायच्या. अशा करायच्या.
भंतेजीला देता येते का फुल तुला? दे बरं भंतेजीला.
तोंडात बोट कर. हा, घे.
नाही?
जा, जा रे बाबा. उठ, उठ मग.
जा, दोन्ही हाताने दे, हा.
दोन्ही हाताने द्यायचा, हा?
दोन्ही, दोन्ही, दोन्ही.
दोन्ही हाताने. आणि पाया लाग.
वा, वा, वा. आता तुला, हा.
अरे, रे, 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 रे.
आपटलं पाहिजे तुम्ही.
काय नाव होता?
आता त्यांना दे. दोन्ही हाताने, दोन्ही हाताने. इकडे. यांना, यांना,
केक आणला का याचा?
हो.
अच्छा.
अरे, पाय लाग, पाय लागायचं.
पाय.
पाय, अरे बापरे.
तर
थोडंसं चांगलं ऐकून घे, म्हणजे आलं पाहिजे. अशा, इथून घ्या, अशा. निरूचं किती बांधलं? थांब बाबा.
पाहायला गेलं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जाऊ दे. तो लहान आहे, जाऊ दे.
माझं जीवनाच आहे.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
काढतो.
नाही, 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 असं काही नाही. काही बांधलंच पाहिजे असं नाही, तुम्ही बांधून घ्या.
बांधण्यापेक्षा
हा.
ते मागे पूजा झाली होती की नाही?
भंतेजी, आमच्या मुलांना सांगा ना काही, मुलांना द्या ना, मार्गदर्शन करा मुलांना.
आता म्हणजे मला नंतर, नंतर वेळ नाही आता, नंतर मी खूप वेळ दिला.
आजची मुलं
नंतर कधी कधी आलो तरी
आजची जरुरी आहे.
हो, अभ्यास करा, करा.
अभ्यास करत नाही.
नाही, नाही, अभ्यासापेक्षा ते संस्कार, वागणूक जरुरी आहे.
नाही, नाही, मुलांसाठी सेपरेट आपल्याला बुद्धा संदेश स्कूल जे आहे ना, धम्म संदेश स्कूल आपल्याला, पण लोक, तुम्ही लोक फक्त परित्राणाला बोलावता.
हा, बरोबर.
तेव्हाच भंतेजी लोकांची आठवण येते. भंतेजीला रोज जेवण आहे की नाही, औषध आहे की नाही, पैसे आहे की नाही, असं का नाही हे करत ना धम्म शिकण्यासाठी?
तुम्ही येत जाल का आमच्या इकडे घरी माझ्या?
हो ना, येऊ शकतो. वा, काय नाही. दानं ददन्तु सद्धाय. एक द्या ना, एक यांना देऊन द्या ना एक.
दोघांसाठी दोन केले बाबा.
नाही, नाही, काही गरज नाही, काही गरज नाही, काही गरज नाही.
नाही, बरं, असू दे, हा.
दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता, सब्बे बुद्धा बलपत्ता, पच्चेकानं च यं बलं अरहन्तानं तेजेन रक्खं बन्धामि सब्बसो. अभिवादनसीलस्स निच्चं वुड्ढापचायिनो, चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं. सुखी हो, मंगल हो, कल्याण. साधु, साधु.
आता ठेव, ठेव.
आठवामध्ये बांधून द्या. धागे, आता धागे बांधायला वेळ नाही. नाही, दिवसची नाही गोष्ट. ह्या थोडा कमी.
गरम होऊन राहिला बाप्पा.
इकडला चालू ठेवा एक तरी फॅन.
इकडला चालू ठेवा.
एकदम हळूहळू.
दादा फुकते, आपण नाही फुकत.
काढू नाही, हं, काढू नाही.
मी म्हणते,
आणि कणिक कशाला आणली बाई इथं?
पोळी बनवली.
अबे, अबे, इकडे ये.
काढू नाही,
नाही, काढू नाही, थांब थोडा वेळ, काढायचं नाही.
असं दाखव, असा. हा, हा.
येस, मस्त फोटो आला रे बाबू. अजून दाखव, अजून दाखव मा, अजून. नाही, नाही, अशी अंगठी. इकडे, इकडे, असा बोट, असं बोट, असं बोट. नीरू, असं करू. उलट पुलट दाखवते तू.
थॉर.
नीरू दिसत आहे का तिला? हा, हा, छान निघाला. हा, आता इकडे बघ माझ्याकडे.
हा. ए, आण गं, माचीस घे बरं राणी, थोडीशी माचीस घे.
हे मेणबत्ती.
थांब, थांब, सांडून देईन मग, थांब. तिकडला लाव पंखा.
बापरे.
Happy birthday.
Cake खासाठी बसली.
बचा, बचा, बचा.
एक बोट चाटलंय तिनं.
घेतो का सौम्या?
हो.
राणी?
हो.
किती घाम आला, कसं दिसते?
असा फोटो म्हणजे दोघांकडे.
घाम थांब, थांब, मला तोंड पुसू दे.
दादू, वर हो मामा. वर बस.
थांब, थांब, चांगले पकडून.
वर खाली आला. पाशी.
पुन्हा घे, पुन्हा.
तनू, तू पण हो.
घे घे घे.
त्याला केक खायचा आहे एकदा.
अरे बापरे.
हो, थांब. आधाडे, थांब थोडीशी तू.
Thank you म्हणना. Thank you.
Thank you.
होऊ दे पहिले.
To you. Happy birthday to
Happy birthday dear.
Happy birthday to you.
सगळे हात खराब केले.
Returns of the day, Niran. आता केक खाऊ आपण.
तनू कशी कापून पाहिजे बाई, मग तसं कधी भेटू.
आता आपण केक खाऊ.
हाट.
थांब थांब. थांब थांब. सुरू तर होऊ द्या. पहिले छाया ताईने चाल. आणि हे आपल्या अशीच व्हिडिओ काही शॉर्ट.
अरे बापा.
तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye.